jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. शिर्डीतील साईनाथ रुग्णालयाला मुंबई येथील साईभक्त आकाश गुप्ता यांनी 23 लाख रुपयांचे अत्याधुनिक 2 डायलिसिस मशीन दान केलं आहेत. साई संस्थांच्या वतीने साईबाबा सुपर आणि साईनाथ की धर्मदाय अशी 2 रुग्णालये चालविली जातात. यातील अगदी मोफत अशा साईनाथ रुग्णालयाला ही 2 मशीन भेट देण्यात आली आहे. गोरगरीब आणि गरजू रुग्णांना याचे अगदी विनामूल्य लाभ मिळावा अशी धारणा भाविकांची असून साईंना सोने चांदी नव्हे तर रुग्णसेवेचा वारसा आज महत्त्वाचा असल्याचे भाविकांनी सांगितलं आहे. साईनाथ रुग्णालय या दोन्ही मशीनचे देणगीदार भाविक आणि संस्थांचे CEO Goraksh Gadilkar यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं आहे. नगर परिषदेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी तसेच रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. त्यापैकी अनेक झाडे मोठी झाली आहेत. मोठ्या झालेल्या झाडांच्या बुंध्याजवळ कचरा टाकून पेटविला जात असल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. असे कृत्य करणारा शोध घेऊन त्याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी नागरिकांनी केली आहे. राहुरी तालुक्यातील वांबोर येथील व्यावसायिकाला खंडणी मागून त्याच्यावर हल्ला करत जबरी चोरीचा प्रयत्न करणाऱ्या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढरीपूल परिसरातून अटक केली आहे. नागेश चिमाजी देवकर, बबुल रामदास कुसमुडे, संदीप रामदास कुसमुडे व शशिकांत युवराज सुखदेव असे अटक केलेले चौघांचे नाव आहेत. कोपरगाव येथील दुय्यम कारागृहातून शुक्रवारी रात्री कैद्यांमध्ये आपापसात हाणामारीची घटना घडली आहे. यात मिशी कापण्यासाठी असलेल्या छोट्या कात्रीच्या एका कैद्याच्या हातापायावर वार करण्यात आले. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध शनिवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महावितरणाच्या कोकण परिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या 12 विविध भरारी पथकांनी नगर जिल्ह्यातील व मुख्य शेवगाव उपविभागातील परिसरात 22 ते 25 एप्रिल दरम्यान सलग 3 दिवस सातत्याने वीज चोरी विरोधात धडक मोहीम राबवली. या मोहिमेअंतर्गत एकूण अंदाजित 2 कोटींची वीज चोरी उघडकीस आणली. या कारवाईमध्ये जिल्ह्यातील 2 ऑइल मिल कंपनीची वीज चोरी उघडकीस आली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. श्रीरामपुरात नवरात्रोत्सव काळात छातीवर घटाची स्थापना करणाऱ्या एका महंताच्या दर्शनासाठी लोकप्रतिनिधींची तसेच अधिकाऱ्यांची हजेरी लावली होती. या महंताच्या दर्शनासाठी भाविकांची दररोज अक्षरशः रांग लागत होती. मात्र हा महंत कोल्हापुरात स्वतःच्या शिष्याच्या खुनाच्या गुन्ह्यात आरोपी ठरला असून तो फरार असल्याचं म्हटलं जात आहे.
मुळा धरणाचा पाणीसाठा खालावत असल्याने पाणी टंचाईचे झळा वाढत आहेत. धरण उशाला असूनही लाभार्थ्यांची कोरड घशाला अशी बिकट अवस्था निर्माण झाली आहे. दरम्यान धरणातून शेती सिंचनासाठी उन्हाळी अंतिम आवर्तन शेवटच्या टप्प्यात आला आहे. शेतकऱ्यांची मागणी संपेपर्यंत आवर्तन सुरूच राहणार आहे. उजव्या कालव्यावरून आधारित 13,000 हेक्टर क्षेत्राला आवर्तनाला दिलासा मिळणार असून धरणाला आता केवळ 5,000 दशलक्ष घनफूट उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. एकीकडे सुमारे 1.75 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेली जलजीवन योजना सध्या कुचकामी ठरत असताना वन्यजीव विभागाने आपल्या हद्दीतील उडदावणे शिवारात घेतलेला आणि सोलर सिस्टीमवर सुरू असलेल्या बोअर उडदावणे ग्रामस्थांची तहान भागवत आहे. भंडारदरा धरणाच्या जलाशयाच्या एका बाजूला असलेले उडदावणे हे सुमारे 1,500 लोकसंख्या असणारे आदिवासी खेडे. पावसाळ्यात डोळ्यासमोर दिसणारा तुडुंब भरणारा भंडारदरा जलाशय मात्र उन्हाळ्याच्या याच धरणाचे पाणी कमी कमी होत जात आहे आणि या ग्रामस्थांसमोर पिण्याचा पाण्याचा प्रश्न उभा राहिला आहे. पाथर्डी शहरात गेल्या 10 ते 12 दिवसांपासून पाणी पुरवठा बंद असल्याने शहरात निर्जळी आहे. पाण्यासाठी दाही दिशा फिरण्याची वेळ शहरवासियांवर आली आहे. सध्या लगन सराई सुरू असल्याने पाण्याची मागणी वाढली आहे. शहराजवळ कुठेही पाणी उपलब्ध नसल्याने काहींनी ग्रामीण भागातून पैसे मोजून टँकरद्वारे पाणी विकत घेतले आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यांमुळे विजेचे खांब पडून एक दिवस वीज पुरवठा खंडित झाला होता, तर एक दिवस वीज पंप नादुरुस्त झाला होता, अशी कारणे पाणी पुरवठा विभागाकडून सांगितली जात आहे. अकोले शहरातील बाजार तळावर तिघांनी एका तरुणाला चाकूने भोसकल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. तरुण हा रक्ताने थारोळ्यात पडलेला असताना त्याच्या नातेवाईकांनी तिघांपैकी एकाला पकडून बेदम मारहाण केल्याची घटना. हाणामारीत 2 जण जखमी झाले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.